नमस्कार मित्रांनो! आपल्या आवडत्या पौराणिक कथांच्या प्रवासात आज आपण घेऊन आलो आहोत एक विलक्षण कथा, श्री गणपतीचा अद्भुत जन्म. ब्रह्मवैवर्त पुराणातील या कथेने अनेकांचे मन मोहरले आहे. चला तर मग या गूढ आणि दिव्य कथेचा अनुभव घेऊया. एके दिवशी देवी parvati भगवान श्रीकृष्णाचे shankh, gada, chakra, पद्मधारी स्वरूप पाहून मुग्ध झाली. तिच्या मनात विचार आला, माझ्या पुत्रामध्ये देखील अशाच दिव्य स्वरूपांचे तेजस्वी गुण असावेत. parvati ने कृष्णाला अशीच एक पुत्राची इच्छा व्यक्त केली आणि कृपाळू कृष्णाने तिला वरदान दिलं. काही दिवसांनी एक वृद्ध brahman shiv parvati च्या घरात भिक्षा मागण्यास आला. parvati त्याला भिक्षा देण्यासाठी बाहेर आली आणि त्याच वेळी शंकराचे वीर्यपतन झाले. तो वृद्ध brahman कुणी दुसरा नव्हे तर भगवान विष्णू होते. त्याचवेळी शिशुरूपात कृष्ण प्रकट झाला. parvati ला शतचंद्राच्या तेजाने उजळलेले ते बालक पाहून अपार आनंद झाला. लवकरच कैलास पर्वतावर देवता आणि ऋषीगण त्या बालकाचे दर्शन घेण्यासाठी आले. त्यात शनिदेवही आले, पण त्यांनी आपल्या दृष्टीचा प्रभाव सांगून बालकाकडे बघण्यास नकार दिला. परंतु parvati च्या आग्रहाने शनीने केवळ डाव्या डोळ्याने बालकाकडे बघितलं, पण त्याच्या दृष्टीच्या प्रभावामुळे काही भयंकर घडलं. बालकाचे मस्तक क्षणार्धात छिन्न होऊन वैकुंठात कृष्णाच्या देहात विलीन झालं. ते पाहून parvati बेशुद्ध झाली. त्या क्षणी गरुडावरून जाणारे भगवान विष्णू कैलासावर आले तेव्हा विष्णूने पुष्पभद्रा नदीच्या किनारी एक हत्ती बघितला. त्याचे डोके उत्तर दिशेकडे ठेवलेले होते. विष्णूने त्या हत्तीचे मस्तक उडवले आणि गणेशाच्या धडावर ते मस्तक स्थापित केले. आश्चर्यकारक असा हा प्रसंग. गणेशाचे रूप साकार झालं आणि शंकरांनी त्यांना आशीर्वाद दिला की गणेशाची agrapuja केली जाईल. parvati ने त्याला गणांचा पती, विघ्नांचा नाश करणारा म्हटलं. नंतर देवांचा सेनापती नेमताना kartikey याला देवांनी निवडले नाही, कारण गणेशाची agrapuja झाली नव्हती. शंकरांनी सांगितलं की जोपर्यंत गणेशाची प्रथम पूजा केली जात नाही तोपर्यंत कोणतंही शुभ कार्य सिद्ध होणार नाही. तर अशा प्रकारे तेव्हापासूनच गणपतीला अग्रपूजेचा मान मिळाला. आता गणपतीच्या दुसऱ्या कथेला आपण बघूया. पद्मपुराणामध्ये आलेल्या एका कथेनुसार भगवान शंकर देवी parvati सोबत नगरातील सुंदर उद्यान फिरू लागले. त्यांच्या हृदयात parvati बद्दल नितांत प्रेम होते. एकेकाळी गिरजाने आपल्या अंगाला सुगंधी तेल आणि उपटन लावले आणि त्यातून पडलेल्या मळाला उचलून तिने एक मनुष्य आकृती बनविली. तिचा चेहरा हत्तीचा होता. मग खेळता खेळता देवी parvati ने त्याला गंगेच्या पाण्यात टाकले. गंगाजी parvati ला आपली सखी मानत होत्या. पाण्यात पडताच तो पुरुष विशालकाय झाला. देवी parvati नं त्याला आपला मुलगा म्हटले, तेव्हा गंगाजीनेही त्याला आपला पुत्र संबोधले. देवतांनी त्याचा गांगेय या नावाने सन्मान केला. अशा प्रकारे गजाननाची देवतांनी पूजा केली. ब्रह्माजीनं त्याला गणांचं अधिपती बनविले. गणेशाच्या जन्माची कथा पुढील प्रमाणे आणखी आपल्याला आलेली दिसून येते.
पुराण काळात एके दिवशी देवी parvati स्नानगृहात स्नान करायला गेली होती. त्यावेळी भगवान shiv तपश्चर्या करण्यास गेले होते. स्नानगृहात जाण्यापूर्वी देवी parvati नं आपल्या अंगाचा मळ काढून त्याचा एक पुतळा तयार केला. हा पुतळा अत्यंत सुंदर आणि तेजस्वी होता. parvati नं या पुतळ्याला जीवनदान दिलं आणि तो झाला गणेश. गणेशाचे रूप चैतन्यशील, शूर आणि महाविद्वान होते. देवी parvati नं गणेशाला आज्ञा दिली की, मी स्नान करत असताना कोणालाही आत प्रवेश करू देऊ नकोस. गणेशाने आपल्या आईची आज्ञा मान्य केली आणि स्नानगृहाच्या दाराजवळ पहारा देऊ लागला. तितक्यात भगवान shiv आपल्या तपश्चर्येतून परत आले. त्यांना स्नानगृहात प्रवेश करायचा होता, पण गणेशाने त्यांना थांबवलं आणि आत जाऊ दिलं नाही. भगवान शिवांनाही फार आश्चर्य वाटलं आणि हा एक तेजस्वी बालक कोण आहे हा त्यांना प्रश्न पडला. गणेशाच्या निर्णयामुळे भगवान shiv क्रोधित झाले आणि त्यांच्यात संघर्ष सुरू झाला. गणेश शिवशक्तीचा महान योद्धा असल्यामुळे त्यांनी भगवान शिवसोबत युद्ध सुरू केलं. हे युद्ध खूप भीषण झालं. अखेरीस भगवान शिवांनी आपल्या त्रिशूलाने गणेशाचं शिर कापलं आणि त्याचा पराभव केला. देवी parvati ला जेव्हा हे समजलं तेव्हा तिला अत्यंत दुःख झालं. देवी parvati च्या अत्यंत शोकामुळे सृष्टी संपूर्ण असंतुलित झाली. सृष्टीचा समतोल राखण्यासाठी सर्व देवता आणि भगवान शंकरांनी गणेशाला पुन्हा जिवंत करण्याचा निर्णय घेतला. parvati च्या दुःखाला पाहून तिच्या सांत्वनासाठी इंद्राच्या हत्तीचे मस्तक त्या बालकाला शिवाने जोडले आणि तो बालक जिवंत झाला. तर अशा प्रकारे गणेशाला हत्तीचे मस्तक प्राप्त झाले. गणेशाचा जन्म ही कथा भक्तांमध्ये अत्यंत श्रद्धेने मानली जाते. गणेशाला विघ्नहर्ता, बुद्धिदाता आणि शुभकारक मानलं जातं. त्याची पूजा केल्यानं सर्व संकट दूर होतात आणि आयुष्यात सुख समृद्धी प्राप्त होते अशी मान्यता आहे. धन्यवाद.